दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी बेला पुलिस स्टेशन या ठिकाणी पुरा नंबर तेहत्तर दोन हजार चोवीस कलम एकशे तीन एक एकशे एकोणनव्वद दोन एकशे एकानवे दोन या कलमाखाली भारतीय न्याय सहायताच्या कलमाखाली मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात आला होता यामध्ये जे आरोपी होते पाच आरोपी अनोळखी होते आणि पोलिसांसाठी हा चॅलेंज होता की हा गुन्हा कसे उरतीस आणायचे तर थोडक्यात जे हकीकत आहे घटनाची त्यामध्ये एक पानशेत या ठिकाणचा राहणारा स्थानिक नागरिक तो बाजार गेला होता त्याच वेळी नरे आणि आजूबाजूचे काही एरियाचे काही लोक ते यंगस्टर होते ते पर्यटक म्हणून फिरण्यासाठी आले होते हे जे पानशे तेरी आहे त्यामध्ये संध्याकाळी साडेसहा सात वाजताच्या सुमारास ते एक पान शॉपचे समोर आले तो जो स्थानिक नागरिक होता त्याचे बरोबर त्याचा काय हिटेड डॉक्युमेंट झाला एक पान टपरीच्या समोर हिटेड मध्ये त्याची फिजिकल ऑल्टरकेशन झाली आणि फिजिकल ऑल्टरकेशन ऑल्ट्रकेशनचे दरम्यान हे जे अक्यूज आहे आरोपी आहे त्यांनी जो मयत आहे मयताचे पोटावर हाताने आणि लाताने मारहाण केली त्यावेळी तो घरी गेला आणि त्याला पोटात ज्यावेळी पेन सुरू झाली तर तो हॉस्पिटलला गेला इंटरनल फ्लीडिंग रिपोर्ट झाली आणि तो मयत झाला आणि याचा आमची जे पोलीस स्टेशन केला पोलीस स्टेशनची टीम विशेष करून एन सी बीची जे टीम आहे ते भोगा टीम्सने एकत्र मिळून दोन तीन वेगवेगळ्या टीम्स तयार केल्या त्यामध्ये सी सी टी सी सी टी व्ही तपास पथक सी डी आर डम्प डेटा कलेक्शन आणि अनालिसिस टीम तयार केली त्याचबरोबर गोपनीय माहिती काढणे त्याचबरोबर रिकॉर्डवरचे जे क्रिमिनल आहे त्याचा तपास करणे त्याचे ओडर्स ऑफर चेक करणे असे तीन चार वेगवेगळ्या टीम्सने ते जे आमचे वरिष्ठ अधिकारी है या ठिकान से हवेली चे एस डी पी ओ सुनील पुजारी जी एंड अडिशनल एस पी रमेश चोपड़े साहेब ये खुद घटनास्थल पर गए इन्हें घोटनास्थल की पानी की और उसके बाद टीम्स को एड्रेस किया और टीम्स को फील्ड में भेजा एंड ही सर्व करता चौबीस ताचे आत चौबीस दाशा आत जे ते आमचे टीम्सने जे आहे त्यांना ओव्हरकी सांगला आहे त्यासाठी टीमचा खूप अभिनंदन आहे या जे आरोपी आहे त्यामध्ये शुभम भिसे वय एकवीस वर्ष राहणार नरे भागवत मुंजाजी आसुरी वय वीस वर्ष राहणार नरे रितेश उत्तम जोगदंड वय एकवीस वर्ष राहणार नरे उमेश उर्फ भया रामभाऊ शेळके वय एकवीस राहणार पेडगाव तालुका परभणी पांडुरंग दा सोनवणे गायक एकोणीस वर्ष राहणार परभणी असे प्रकारे ही जे आरोपी आहेत अटक करण्यात आलेले आहे आणि पुढचा तपास चालू आहे